उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हे झटपट होणारे उपवासाचे पराठे, आलू पराठे नक्की करून बघा. आता हे पराठे बनवण्यासाठी अजिबात कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, खूप जास्त तेलाचा उपयोग करावा लागत नाही, झटपट होतात, पोटभरीचं आहे आणि अगदी चविष्ट. आता पराठ्यांबरोबर खाण्यासाठी एक छान चटणीसुद्धा दाखवलेली आहे, म्हणजे पराठे आणि चटणी असं हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे. डब्याला हवं असेल तर डब्याला सुद्धा नेऊ शकता. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात उपवासाच्या मऊसूद झटपट पराठ्यांपासून करूया. तर त्यासाठी 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे सालं काढून घेतलेले आहे. आता वजनी म्हणाल तर साधारणतः 250 ग्राम प्रमाणात. तुम्ही एक तर ग्रामने घेऊ शकता किंवा असे हे नगाने 2 मध्यम आकाराचे घेतले तरी सुद्धा चालू शकेल. आता घरामध्ये जी कोणती किसणी असेल त्या किसणीवर हे दोन्ही बटाटे आपल्याला किसून घ्यायचं आहे. शक्यतो गुठळ्या होणार नाही याची काळजी घेत आपण हे किसून घेतलेलं आहे. जमत असेल तर हाताने बारीक बारीक कुस्करून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्यांना कोणाला बटाटा चालत नसेल तर याऐवजी उकडून कुस्करून घेतलेलं रताळं सुद्धा तुम्ही याऐवजी वापरू शकता. रताळ्याचे सुद्धा उपवासासाठी हे पराठे अगदी छान होतात. 2 बटाटे असतील तर साधारणतः मेजरिंग कपने बरोबर 2 प्लेन कप भरून आपण इथे वरईचं पीठ किंवा भगरीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे भगर किंवा वरईचं पीठ नसेल तर याऐवजी राजगिरा, शिंगाड्याचं पीठ किंवा कोणतंही उपवासाचं पीठ तुम्ही याऐवजी वापरू शकता. आता वरईचं पीठ तुमच्याकडे दळून आणलेलं नसेल तर सिम्पली मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि पिठाच्या चाळणीने 2 वेळा चाळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी घरच्या घरी तुम्हाला वरईचं पीठ सुद्धा मिक्सरला करता येतं. रेडीमेड वापरू शकता, घरामध्ये तयार केलेलं कोणतंही वापरू शकता. आता यामध्ये आपण साधारणतः मिक्सरला 5-6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं छान फिरवून घेतलेलं आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. उपवासाला जर जिरं चालत नसेल तर फक्त हिरवी मिरचीचा ठेचा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आपण हिरवी मिरची जिरं असं दोन्ही पेस्ट यामध्ये वापरलेली आहे. आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आपण साधारणतः 2-2.5 चमचे घातलेला आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा यामध्ये आपण मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला ही सगळी जिन्नस पिठामध्ये छान आपल्याला एकजीव किंवा कुस्करून घ्यायचं आहे. आता यामध्ये साधारणतः 1 कप कोमट पाणी करून घेतलंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हा पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडंसं कोमट पाण्यामध्ये हे मळून घेतलं की पिठाला थोडासा चिकटपणा येतो आणि अगदी सहजरित्या तुम्हाला पराठे लाटता येतील. गरम पाणी वापरल्यामुळे अजिबात तुमचे चिरले जाणार नाही किंवा तुकडेसुद्धा पडणार नाही. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालून असा हा पिठाचा आपण छान गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर तसं बघायला गेलं तर हे पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवायचं नाही, लगेच पराठे केले तरी सुद्धा चालू शकेल. हवं असेल तर हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. जसा तुम्हाला पराठ्यांचा लहान मोठा मध्यम आकाराचा गोळा लागत असेल तसा गोळा याचा आपण काढून घेणार आहोत.
तुम्हाला हवं असेल तर हेच पीठ छान घट्ट मळून याच्या पुऱ्यासुद्धा तयार करू शकता, म्हणजे बटाटा पुरी तुमची तयार होईल. बटाटा पुरी कशी बनवायची त्याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हवी असेल तर वरच्या या आय बटनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. तर इथे आपण छान मध्यम आकाराचा एक गोळा करून घेतलेला आहे. गरजेपुरतं थोडंसं वरईचं पीठ भुरभुरायचं आहे आणि जशी आपण पोळी चपाती लाटतो छान पातळसर तशीच लाटून घ्यायची. पण हे लाटत असताना शक्यतो कमी जोर लावत लावत लाटायचं आहे, कारण यामध्ये आपण वरईचं पीठ वापरलं आहे, बटाटा वापरल्यामुळे फार जास्त नाजूक आणि हलकं असतं, म्हणून लाटताना अगदी हळूहळू हाताने आपण हे छान लाटून घेतलेलं आहे. गरम पाणी घालून हे पीठ मळून घेतल्यामुळे बघू शकता अजिबात कडा याच्या चिरल्यासारख्या किंवा कुठे कापल्यासारख्या तुकडे पडल्यासारख्या दिसत नसेल. अगदी छान एकसारखी पोळी पातळ लाटून घेतलेली आहे. फायनली आपण याला तव्यावर छान भाजून घेणार आहोत. त्यासाठी तवा छान गरम करून घेतलेला आहे. मोठ्या आचेवर चांगला धूर येईपर्यंत तवा गरम करून घेतला की यावर एक पराठा घातलेला आहे. आता वरची बाजू मोठ्या आचेवर थोडी सुकेपर्यंत आपण करून घेतली आहे. असं झालं की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस आपण भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजू चांगल्या भाजून घेतल्या तरच नंतर याला तेल किंवा तूप आवश्यकतेनुसार लावायचं आहे. सुरुवातीलाच तुम्ही याला जर तूप किंवा तेल लावलं तर आतून ती कच्ची राहण्याची शक्यता असते, म्हणूनच ही सगळी काळजी घेत हे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तुम्हाला जर डब्याला न्यायचं
असेल तर जशी आपण पोळी घडीची पोळी कशी करतो अगदी त्या पद्धतीने आतमधून थोडंसं तेल तूप लावून छान घडी देऊन तुम्ही हे करू शकता. म्हणजे अगदी दिवसभर म्हणाल तरी छान गुबगुबीत राहील. एक 2-2.5 मिनिटांनंतर दोन्ही बाजूने मस्त खरपूस झालं की आवश्यकतेनुसार थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा साधारणतः 1 मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. म्हणजे मोठ्या आचेवर साधारणतः 2 ते 3 मिनिटं आपण हे छान भाजून घेणार आहोत. रंग फार जास्त बदलायचा नाही, खूप जास्त करपवायचं नाही, मात्र छान खरपूस भाजलेलं आहे. असं भाजलं की एका सेपरेट ताटावर आपण काढून घेणार आहोत. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 6 ते 7 मध्यम आकाराचे असे हे उपवासाचे आलू पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही थोडे मोठे करत असाल तर एक 3 ते 4 होतील, अगदी छोटे छोटे करत असाल तर साधारणतः एक 11 ते 12 तयार होतील. जसे साईज असेल त्यानुसार तुमचे हे पराठे तयार होतील. आता पराठ्यांबरोबर खाण्यासाठी मसाला दही किंवा एक छान चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. झटपट होते आणि अगदी चविष्ट लागते. पराठ्यांबरोबर खाण्यासाठी चटपटीत चटणी किंवा मसाला दही बनवण्यासाठी इथे आपण साधारणतः मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्राम प्रमाणात ताजं दही घेतलेलं आहे. खूप जास्त आंबट नसावं याची काळजी घ्यायची आहे. यामध्ये एक 2 चमचे आपण इथे दाण्यांचा कूट घातलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घातली. यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचे गरम मसाले नसतात, फक्त मिरची पावडर आहे. जर तुम्हाला चालत नसेल तर हिरवी मिरचीचा ठेचा तुम्ही यामध्ये वापरू शकता.
चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे सगळे जिन्नस दहीमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हवं असेल तर ही चटणी किंवा ही मसाला दही तुम्ही पराठ्यांबरोबर अशीच खाऊ शकता किंवा फोडणी पात्रात पळीभर तूप किंवा तेल छान कडकडीत गरम करून त्यामध्ये थोडंसं जिऱ्याची फोडणी घालून तुम्ही यामध्ये घालू शकता. आणखीन छान चविष्ट आणि पचायला हलके जाईल. असे हे मस्त मऊ लुसलुशीत उपवासाचे पराठे आपले तयार झालेले आहेत. डब्याला जरी तुम्ही घेऊन जात असाल तर साधारणतः एक 5-6 तास छान मऊ राहतील. थोडंसं तेल तूप थोडं जास्त लावायचं आहे जेणेकरून हे मऊसूत राहायला मदत होईल. असे हे पराठे आपले तयार झालेले आहे, चटणी तयार झालेली आहे. तर उपवासासाठी अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभरीचा झटपट होणारा हा प्रकार नक्की करून बघा. यामध्ये बटाटा वापरल्यामुळे भरपूर वेळ हा नरम राहतो आणि चवीलाही छान लागतो. पोटभरीचा हा उपवासाचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. असेच इंटरेस्टिंग रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.